आरक्षण मिळालंय, 10% आरक्षण दिलंय, मुख्यमंत्र्यांनी अभिभाषण केलं.
हे बघा, असं ठरलं होतं की एक मताने केलं पाहिजे, तर एक मताने मी केलेलं आहे. पण हे मला वाटतंय की विधानसभा आणि लोकसभा काढण्याचं त्यांचं काम आहे. त्याला जर कोर्टात चॅलेंज झाला तरी टिकणार नाही, असं आम्हाला जे तज्ज्ञ लोकांनी सांगितलं म्हणून बोलतोय. आणि यांना टाईमपास करायचं म्हणून हा अधिवेशन घेतला आणि खोटं नाटं ते आरक्षण दिला. पण त्याच्याबद्दल एवढं सांगतो, फक्त टाईमपास आहे, त्याच्यावर काय नाही.
तुम्ही खोटं नाटं टाइमपास असं का म्हणताय? सरकारवर विश्वास नाही?
नाही, सरकार म्हणजे आता त्यांनी केलं पाहिजे ना. आता आमची जिम्मेदारी झटकली, आम्ही तुम्हाला एकमताने करायचं करून दिलं. तुम्ही आता ड्युटी सरकारची आहे की ते सुप्रीम कोर्टपर्यंत टिकण्याचं काम झालं पाहिजे. पण मला जे वाटतं की घाईघाईने जे निर्णय घेतला ते विधानसभा आणि लोकसभा त्यांना काढायचं म्हणून हा डिसिजन झालेला आहे. आणि त्यांना काय पुढं काय होईल असा त्यांचा बोलणं. त्याच्यावर एक शेर आहे, रहा रहा जहाँ तक जाएगा राहगीर भी वहाँ तक जाएगा, रहा जहाँ तक जाएगा राहगीर भी वहाँ तक जाएगा, दरिया से मत पूछो कि नीर कहाँ से जाएगा, अरे खींच धनु की डोर लगा निशाना अपना लक्ष्य का, अरे बाद में देखेंगे तीर कहाँ तक जाएगा.
नक्कीच नक्कीच महत्त्वाचं विधान तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. जरांगे पाटील आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. ते म्हणतात की सगळ्या सोयऱ्यांबद्दलचा कुठलाही निर्णय घेतला नाही.
नाही, तसं काही झालं नाही. हे बघा, काँग्रेस पार्टीने एक 4-5 मुद्दे त्यांना दिलं मुख्यमंत्र्यांना की हे 4-5 मुद्दे आमच्या पार्टीचे आहेत, त्या सगळ्या सोयऱ्यापासून सर्व होतं, पण त्याचा कोणत्याही प्रकारचा उत्तर त्यांनी दिले नाही. हे मी तेच म्हणतो ना, आणि सभागृहात आम्हाला बोलू दिले नाही. फक्त मी तेच म्हणतो की लोकसभा आणि विधानसभा त्यांना काढायचं, टाइमपास करायचं म्हणून हे केलेलं आहे.